मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही जाहीर केली सरकारने.
नमस्कार सर्व यूट्यूब फॅमिली. तर अतिशय महत्त्वाची माहिती मित्रांनो, अशा संधीचं सोनं करून घेणं हे आपलं काम आहे. आलेली संधी सोडू नका. थोडक्यात सांगायचं म्हणजे बऱ्याच महाराष्ट्रातील कुटुंबांना एकच काळजी की ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आलेली आहे, पण ही कुठं फॉर्म भरायचा, ह्याचं कुठं अहवाल करायचा, ह्याचं प्रोसेस काय आहे, ह्याचं बरेच जणांना प्रश्न घेऊन बसलेले आहेत. तर मित्रांनो, आता काही टेन्शन घ्यायचं नाही. अगदी सोप्या शब्दामध्ये आपली मराठीमध्ये तुम्हाला सुटसुटीत मी ह्याचं काही गोष्टी सांगणार आहे आणि आता काय बदल करण्यात आलेले आहेत ह्या GRमध्ये ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. पहिलं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी बरेच कागदपत्र लागत होते, तर त्यातनं काय वगळण्यात आले आहे आणि आता काय पाहिजेत आणि घर बसल्या आपण ऑनलाईन फॉर्म कसा भरू शकतो, कुठेही जायची गरज नाही आणि अगदी तुमच्याकडं आता सध्या उपलब्ध असणार घरामध्ये कागद, फक्त तुम्ही कंटाळ केल्यामुळं हातची संधी तुम्ही घालवणार असं मला वाटतंय. तर जास्त उशीर न लावता तुम्हाला ही वाचून दाखवतो, काही पुरावे पण दाखवतो आणि फॉर्म कसा भरायचा आणि घर बसल्या 65 वयापर्यंत तुम्हाला ते 1,500 रुपये भेटणार. जसं दुष्काळ येईल किंवा महागाई वाढेल त्या टायमिंगला ह्यामध्ये बदलसुद्धा होऊ शकतात. 1,500चे 2,000, 2,500, 5,000, 10,000वर सुद्धा जाऊ शकतं, जशी महागाई वाढेल तसं मित्रांनो. तर
ही योजना जी आहे त्याचे जे काही प्रक्रिया आहे त्याची मुदत 31 ऑगस्टपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. 31 ऑगस्टपर्यंत सगळे जी काय प्रक्रिया आहे ती महिला भगिनींनी पूर्ण करायची आहे.
महिलांसाठी खुशखबर आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी डोमासाईलची गरज नाही आता. डोमासाईल म्हणजे बऱ्याच आपल्या खेड्यातल्या लोकांना माहीत नसेल डोमासाईल. डोमासाईल एक असं प्रमाणपत्र आहे की जेणेकरून तुमचं वार्षिक उत्पन्न किती असतं या वर्षभरात 365 दिवसाचं, जसं की त्याला आपण दुसऱ्या भाषा उत्पन्न दाखला म्हणतो. डोमासाईल हे नोकरीसाठी लागतं, पोलीस भरती कशासाठी तरी, त्यासाठी ते डोमासाईल काढलं जातं. तर तोच एक प्रकार आहे. तर त्याची आता काही गरज नाही आहे, कारण 2-3 दिवसापूर्वी उत्पन्न दाखला, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँकेचं पास बुक हे कंपल्सरी कागदपत्र होते, पण आता त्याची काही गरज नाही. त्यातनं ते वगळण्यात आले आहे. काय काय वगळण्यात आले ते सविस्तर सुटसुटीत मी सांगतोय, तर ऐका. अर्जासाठी मुदत वाढसुद्धा झालेली आहे. पहिली होती 1 जुलै ते 15 जुलै, आता मित्रांनो जवळजवळ 1.5 महिना पुन्हा अजून वाढवला, म्हणजे 2 महिना आपल्याकडे वेळ आहे. तरी पण अर्ज भरून नाही झाल्या, काही लेडीज राहिल्या तरीसुद्धा मुदत वाढ होऊ शकते.
31 ऑगस्टपर्यंत मुदतवाढ दिलेल्या आहेत आणि
आणि त्यांना लाभ जो आहे, मी ऑगस्टमध्ये जरी हा फॉर्म भरला किंवा पात्रता सिद्ध झाली तरी त्यांना 1 जुलैपासून पैसे मिळणार आहेत. 1 जुलै, मग ऑगस्टमध्ये झाला तर जुलै आणि ऑगस्टचे 2 महिन्याचे पैसे मिळतील.
अनेक महिलांना कागदपत्राची जुळवणी करण्यात तारंबळ उडत असल्याने राज्य सरकारच्या निदर्शनात आलं आहे. त्यामुळे श्री अजित पवार यांनी योजनेबाबत मोठी घोषणा केलेली आहे. बघा, अजित पवारांनी म्हणजे दादांनी पुढं होऊन काय घोषणा केली की बाबा महाराष्ट्रातील बऱ्याच लेडीज वर्गांना तारंबळ व्हायला लागली, 15 दिवसात अर्ज कसं भरायचं, कुठं भरायची माहिती घेण्यावरच 10-15 दिवस जायचं, त्यामुळं मुदतवाढ ह्याच्यात केलेली आहे. तर पुढील बघा, राज्यातील लाभार्थी महिलांना सोप्या माध्यमातून योजनेचा लाभ मिळावा यासाठी राज्य सरकारने आता कागदपत्रामध्ये शिथिलता थंडात केली आहे. म्हणजे ही म्हणजे जे फास्ट आहे ती गती स्लो केलेली आहे, काय नियम बदलण्यात केलेले आहे, कारण आपल्या महाराष्ट्रातील खेड्यातील स्त्रियांना, कुटुंबांना ह्यांना ह्याचा लाभ घेता यावा सर्वांना.
आणि जी काही गर्दी झाली आहे, जे निकष जे आहेत ते देखील आम्ही सुलभ केलेले आहेत, सुटसुटीत केलेले आहेत. त्याच्यामध्ये जन्माचा दाखला असेल, त्यांच्याकडे जे काही डोमिसाईल आपण मागतो अधिवास, त्याच्या बरोबर त्याच्याऐवजी समजा जन्माचा दाखला असेल, शाळेचा दाखला असेल 15 वर्षापूर्वीचा, रेशन कार्ड पिवळा आणि केसरी 15 वर्षापूर्वीचा असेल किंवा वोटर लिस्टमध्ये त्यांचं नाव असेल तर त्यांना याच्यामध्ये पात्र धरलं जाईल. त्यामुळे कुठलीही काळजी त्यांनी करू नये, कुठलीही चिंता करू नये.
ज्या गरजू व्यक्तींना ह्याची गरज आहे त्यांच्यापर्यंत अशा स्कीमा पोचत नाही, तिसऱ्यालाच पोचतात, त्यासाठी मुदतवाढ आणि सोपं सुटसुटीत दिलेलं आहे. तसेच या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी 15 जुलै ही शेवटची तारीख होती, पण हीच तारीख 31 ऑगस्ट केली आहे. त्यामुळे महिलांना आता योजनेसाठी 31 ऑगस्टपर्यंत अर्ज करता येणार आहे मित्रांनो. तर हे बघा, समोर जो आलाय GR प्रमाणेच मी वाचून दाखवतोय तुम्हाला. तर बघा, पहिले 1 जुलै 15 जुलैपर्यंत तुम्ही शेवटची तारीख होती, पण आता 31 ऑगस्टपर्यंत म्हणजे 2 महिने अजून आपल्याकडे.
आणि दुसरी गोष्ट, या सर्व नोंद आणि प्रक्रियेला पूर्ण कुठलाही एकही रुपया सरकारच्या माध्यमातून घेतला जाणार नाही. कुणी कुणाला पैसे देता कामा नये आणि जे कोणी पैशाची मागणी करतील त्याची तक्रार कलेक्टरकडे त्यांनी करावी, त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल, त्याला जेलमध्ये टाकलं जाईल.
तर लाडकी बहीण या योजनेतून राज्यातील महिलांना 1 जुलै 2024 पासून जर महिन्याला 1500 रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही फॉर्म आज भरा किंवा पुढल्या महिन्यात भरा, कधीही भरा, तुम्हाला जुलै महिन्यापासूनच पैसे येणार. ह्याचे मी काही तुम्हाला पुरावे दाखवतो. म्हणजे तुम्ही ऑगस्टमध्ये जरी फॉर्म भरला तुमचं, तरी जुलै आणि ऑगस्ट हे दोन्हीचे मिळून दीड दीड करून 3000 तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे.
याच्यामध्ये आणखी आम्ही आज असा बदल केलेला आहे की 21 ते 60 वर्ष होतं ते 21 ते 65 वर्ष केलेलं आहे. 21 ते 65 वय गटातल्या महिलांना, आमच्या बहिणींना हा लाभ मिळेल.
या योजनेतील पात्रतेत आदिवासी प्रमाणपत्र आवश्यक असल्याची अट होती. म्हणजे जर महाराष्ट्राच्या बाहेर कोण आदिवासी ज्यांना काहीच रेशन कार्ड हे नाही तर त्यांना आदिवासी प्रमाणपत्राची अट होते. आता लाभार्थी महिलांकडे आदिवासी प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्षाचे रेशन कार्ड किंवा मतदान ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचा प्रमाणपत्र किंवा जन्माचा दाखला यापैकी कोणतंही एक कुठलंही तुम्ही देऊ शकता. बघा मित्रांनो, किती सोपं झालं आहे आता. रेशन कार्ड तर प्रत्येकाकडं असेलच, पिवळं, केशरी किंवा तुमचं मतदान आपण करतो, मतदानाला जातो ते मतदान प्रमाणपत्र किंवा आपलं शाळा सोडल्याचा दाखला, या तिन्हीपैकी कुठलंही एक तुम्ही देऊ शकता.
त्याचबरोबर जमिनीची अट जी होती 5 एकरची ती पण आम्ही काढून टाकलेली आहे. अगदी सुटसुटीत केलेलं आहे.
सदर योजनेत 5 एकर शेतीची अट होती ती आता वगळण्यात आली आहे, अशी मोठी घोषणा अजित पवार यांनी केली आहे. बघा, पहिलं असं होतं की बाबा 5 एकराच्या पुढं ज्यांना जमीन आहे त्यांना ह्याचा लाभ घेता येणार नाही, ते सुद्धा आता कॅन्सल झालेलं आहे. जमिनीची ते अट नाही. आणि असं होतं की चार चाकी वाहन सुद्धा आपल्या नावावरती असल्यानंतर होत नव्हतं, पण आता ट्रॅक्टर सोडून, पण आता ट्रॅक्टरच फक्त महिलांच्या किंवा पुरुषांच्या नावावर असलं तर काही हरकत नाही, बाकीचं वाहन नसलं पाहिजेत. त्यांनी असं संबोधलं जातं की तुमच्याकडे एवढा पैसा तर तुम्हाला त्याची काय गरज. तर चला पुढं बघूया.
आणि त्यामध्ये आपल्या सर्व अधिकारी, जिल्हाधिकारी आणि तहसीलदार प्रांत यांना माझ्या सूचना आहेत की ह्या सर्व योजनेचा लाभ जो आहे या महिला भगिनींपर्यंत पोहोचला पाहिजे, ही सरकारची भूमिका आहे. आणि म्हणून याची जी प्रक्रिया आहे, प्रक्रिया सुलभ होण्यासाठी त्यांना महिलांना, आमच्या भगिनींना संपूर्णपणे मार्गदर्शन करण्याचं काम प्रशासनाने करावं.
या योजनेत लाभार्थी महिलांना वयोगट 21 ते 60 असं होतं पहिल्यांदा. बघा, 21च्या पुढल्याच लेडीज वर्गांना अर्ज करता येणार आहे, ते पण 60पर्यंत. पण आता त्यासुद्धा मध्ये बदल केला आहे, 21 ते 65, 5 वर्ष वाढवण्यात आलं आहे. म्हणजे बघा किती आपल्याला संधी दिलेली आहे. तर मला वाटतं बहुतेक आता नवीन आलेलं सरकार काहीतरी प्रगती करण्याच्या मार्गावर दिसतं या <laughs> असं वाटतंय मला. तर चला, परराज्यात जन्म झालेल्या महिलांना महाराष्ट्रातील आदिवासी असणाऱ्या पुरुषांबरोबर विवाहित केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पत्नी जन्म दाखला किंवा शाळा सोडण्याचे प्रमाणपत्र आदिवासी प्रमाणपत्र म्हणून ग्राह्य धरण्यात येत आहे. जर बाहेरच्या लेडीजने तर इथं महाराष्ट्रातील येऊन इथं तर लग्न झाले असेल, म्हणजे लव्ह मॅरेज म्हणा किंवा खूप बाहेरच्या राज्यातील असेल आणि इथं असेल तर त्यांचं काय नसेल तर इथं जिथं तुम्ही ज्याच्या संग लगीन केलं त्याचं शाळा सोडल्याला दाखला असलं तर तुमचं ते आदिवासी प्रमाणपत्र धरलं जाईल. बस, तेवढाच एक पुरावा. तर चला पुढं बघूया. तसेच 2.5 लाख रुपये उत्पन्न दाखला नसेल तरी पिवळं रेशन कार्ड असेल तरी त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येणार आहे. बघा, जर तुमच्याकडे उत्पन्न दाखला नसेल, कुठं ग्रामसेवककडे जायचं, तहसीलदारकडे जायचं, कुठं तलाट्याकडे जायचं, ते उत्पन्न दाखल्यासाठी कागद पिगद काही गरज नाही. त्याच्यावरचं दुसरी साईट म्हणून ऑप्शन म्हणून तुम्हाला पिवळं रेशन कार्ड दिले मित्रांनो किंवा केशरी, ते दोन्हीतनं कुठलंही वापरू शकता. कुटुंबातील अविवाहित महिलांना या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे अशी घोषणा देखील अजित पवार यांनी केली आहे. म्हणजे बघा, अविवाहित म्हणजे ज्यांचं लगीनच झालं नाही अजून आणि 21 वर्ष होऊन गेलेले, त्यांनासुद्धा ह्याचा फायदा मिळणार आहे, ह्याची संधीचं सोनं करता येणार आहे मित्रांनो. तर बघा, जे मुली कॉलेज करत असतील किंवा बाहेरून काय मोठ्या MPSCच्या वगैरे परीक्षा देत असेल, अजून लग्नाचा विचार नसेल, त्यासुद्धा लेडीजला ह्याचा लाभ घेता येणार आहे. तर त्यांनीसुद्धा हलगर्जीपणा न करता पटदिसनं ह्या संधीचा लाभ घेऊन संधीचं सोनं कसं करायचं ते आपल्या हातात आहे. चला, अजित पवार यांनी मांडलेले मुद्दे थोडक्यात आपण वाचून घेऊया. तर चला, मुद्दे वाचून दाखवतो तुम्हाला. मुद्दा नंबर 1 आहे, सदर योजनेत अर्ज करण्यासाठी मुदत 1 जुलै ते 2024 ते 15 जुलै 2024 पर्यंत ठेवण्यात आली होती. या मर्यादित सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत 2 महिने ठेवण्यात येत असून ती 31 ऑगस्ट 2024 पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. तसेच 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थ्यांना महिलांना 1 जुलै 2024 दर महिना 1500 रुपये आर्थिक लाभ भेटणार आहे. तुम्हाला आताच म्हणलं होतं, तुम्ही कधीही अर्ज करा, 1 जुलैपासूनच तुम्हाला पैसे चालू होणार आहे, कारण GRच आता निघलेला आहे. नंबर 2, या योजनेच्या पात्रतेमध्ये आदिवासी प्रमाणपत्र आवश्यक असलेल्या नमूद करण्यात आलेले होते. मात्र आता लाभार्थी महिलांकडे आदिवासी प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी त्यांना 15 वर्षाचे रेशन कार्ड, 2 नंबर मतदान ओळखपत्र, 3 नंबर शाळा सोडण्याचा दाखला, 4 नंबर जन्म दाखला, यापैकी कुठलंही एक दिलं तरी तुम्हाला सांगतो त्याचं प्रमाणपत्र.
लाडकी बहीण योजनेसाठी लागू करण्यात आलेली डोमेसाईलची अट ही जाचक असल्याचं समोर आलंय. ही जाचक अट रद्द करा अशी मागणी योगेश केदार यांनी केली आहे. तलाठ्याचा दाखला किंवा आधार कार्ड, रेशन कार्ड ग्राह्य धरावं अशी आग्रही मागणी करण्यात आली आहे.
नंबर 3, सादर योजनेतून 5 एकर शेती आट वगळण्यात आलेली आहे. पहिलेच तुम्हाला मी सांगितले, आता शेतीसुद्धा आट नाही त्यामध्ये. सदर योजना 4 नंबर, सदर योजनेत लाभार्थी महिलांना वयोगट 21 ते 60 होता, त्याऐवजी 21 ते 65 वयोगटापर्यंत अर्ज करता येणार. 5 नंबरला परराज्यात जन्म झालेल्या महिलांना महाराष्ट्रातील आदिवास असणाऱ्या पुरुषांबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे एक जन्म दाखला, शाळा सोडण्याचं प्रमाणपत्र किंवा हे दोन्हीतनं कुठलंही असलं तरी प्रमाणपत्र धरलं जाईल. तर 5 नंबरला असं आहे, परराज्यातील जन्म झालेल्या महिलांना महाराष्ट्रातील आदिवास असणाऱ्या पुरुषांबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत ज्यांच्याकडे पत्नीचे एक जन्म दाखला किंवा शाळा सोडण्याचा दाखला जरी असलं तरी तुम्हाला सांगतो त्याचं प्रमाणपत्र म्हणून गृहीत धरलं म्हणजे येईल. नंबर 6, तुमच्याकडे बघा 2.5 लाख लक्ष उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल, तुमच्याकडे उत्पन्न दाखला तर किंवा डोमासाईल तर उपलब्ध नसेल तर ज्यांच्याकडे पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड आहे अशांनासुद्धा याचा लाभ घेता येणार आहे आणि तोच उत्पन्न दाखला म्हणून आपण रेशन कार्ड देऊ शकतो. तर हा GR आलेला मी पूर्ण तुम्हाला वाचून दाखवलेला आहे.